कोण आहे?
मीच आहे, सारिका. घरी आहे का?
कशी काय आली बाई सारिका तू?
अहो ताई, तुमच्याकडे थोडं काम होतं माझं.
कोणतं काम होतं हो बाई?
अहो रत्नाताई, मला नाही का दोन हजार रुपयाची गरज होती. मी तुम्हाला मला दोन हजार द्या, मी तुम्हाला संध्याकाळी आणून देते.
आई, कुठं आहे हो बाई माझ्याजवळ दोन हजार रुपये? माई तर खाची सोय नाही बाई. मायच तर हाल हाल होऊन राहिले बाई, काय सांगू तुम्हाला. एक रुपया नाही हो बाई माझ्याजवळ.
बरं रत्नाताई, राहू द्या, मी दुसरे पाहते. ठीक आहे, येते हां.
पाहिलं तर नाही ह्या बाईनं माझ्याजवळ एवढं सोनं आहे म्हणून. चल बाई, लपून ठेवून देतो, कोणी मागायला येतात.
काय बाई आहे, या बाईजवळ एवढी सारी प्रॉपर्टी आहे, घर आहे, दार आहे, सोनं आहे, नाणं आहे, तरी कधी त्या बाईच्या तोंडात हो मन निघत नाही. काय नाही, बिचारी बाई वर घेऊन जाते का गाठोडं तो.
बाई, लपून ठेवून देतो, कोणी मागायला येतात. पाणी, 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 पाणी. आजीबाई, मी तुम्हाला न्यायला आलो. यमराज दादा, मला न्यायला आला का? एवढी संपत्ती, पैसा मी घेऊन येतो. नाही नाही, तुला इथलं काहीच नेता येत नाही. यमराज, मला नको नेऊ बाबा, मला नको नेऊ, मी नाही येत सध्या. नाही नाही नाही, तुम्हाला चलावंच लागेल, तुमचा टाइम संपला. चप्पल तर नेऊ दे बापा, चप्पल, चप्पल नेऊ दे. नाही नाही, तुला इथलं काहीच नेता येत नाही. तुला इथली चप्पल तर काय, एक फुटी कवडी सुद्धा नेता येत नाही. चल.
आहे का घरी? दार तर उघडंच आहे. ताई, आवाज का नाही देते? ताई, तब्येत खराब होती बे या बाईची, गेले या. खूप वाईट झालं. आपलं आयुष्य चांगलं जगायला पाहिजे. जाताना तुटकी चप्पलही सोबत नेता येत नाही, हे लक्षात ठेवा.